किती?
13 साल.
13 वर्ष. कशी दारू प्यायचा पोरगा?
आखा यार पिवर राय.
सकाळ संध्याकाळ.
तीवर कधी लटंगा तर आखा याय पिवर राय, जेवण राय.
मागच्या संक्रांतीला कसं, आज तर संक्रांती माझ्या आई.
आज 9-10 माणसे लय जायले टरबुजेला आले काय त्या काय पाड आले.
कामाला.
हा.
आणि मागच्या संक्रांतीला काय करत होता?
मागच्या संक्रांती दारू पित होता भट्टीवर.
मग आज तुला कसं वाटतं माझ्या?
आज मला गोड वाटलं म्हणजे म्हणून मी दवाले आणि मला म्हणे तू जाय दवाला ये, मला टरबूज लाव.
सांगा, या आईच्या आयुष्यामध्ये बिना तिळगुळाचा मी गोडवा आणला का नाही आणला या अभियानाने? एका जोरदार टाळ्या हा आईसाठी. अभियान काम करतं अशा आईच्या आयुष्यामध्ये गोडवा यावं म्हणून. आज भर संक्रांतीच्या दिवशी आमचा जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न हा आहे की एक बाप आणि एक मुलगा कुणाच्या हातात तिळगुळ देऊन आणि कुणाला शुभेच्छा देऊन त्याच्या आयुष्यात गोडवा येऊ शकत नाही. त्या बापाला स्वतःच्या आयुष्यामध्ये लढावं लागेल आपल्या.